स्वागत आहे मित्रांनो माझ्या आणखी एक व्हिडिओमध्ये. दोन दिवसाच्या मागं जे आपण डबा सोडला होता गवत बिवत भरून, तो आता आपण आणायला जायचं आहे, कारण का पाणी नदीतलं सगळं उतरले, जवळजवळ पाणी सगळं न नदीमध्ये गेले. आता जनावरं बिनावरं त्यांना आपापल्या गोट्यात बांधलेत. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये की पाणी कुठं कुठं कमी झाले, काय झाले ते. चला जाऊयात आपण पहिल्यांदा डबा आणायला. ते गवत भरून ठेवलेला ते आपण जायचं, रिकाम करायचं आणि आपला डबा घेऊन यायचं. वातावरण पण बघा कसं खुलं गेलंय, दोन तीन दिवस पाऊस नाही. हम्म बसलं डबा सगळं. पाण्यात काय रे? हे बघा मागच्या वेळी जिथं पाणी दिसाल आपल्याला, पाणी सगळंच उतरलंय. मागच्या टायमाला हे या ठिकाणी पाणी होतं, पाणी सगळं उतरलंय. ते बघा मागच्या टायमाला इथं पाणी आलतं, पाणी सगळं गेले वड्याला. इथं पण पाणी होतं, सगळं पाणी गेलंय, पूर्ण पाणी गेले नदीत. व्हिडिओतला सगळ्यात जास्त महत्वाचा मुद्दा, सचिन दादा तुझी खूप बघी तात्या हातवर करा. पाणी सगळं उतरलंय. मागच्या टायमाला मागच्या व्हिडिओत इथं सगळं पाणी होतं, पाणी सगळं काम झालं. काय इथं उतरायचं आपल्याला आता. त्यावेळेस पूर्ण या रस्त्यावर पाणी होतं, आता काहीच नाही पाणी. रस्ता वाळला खडखडीत झाला, पाणी सगळं उतरलंय. आता ते उतरायचं काम चालू आहे गवत, अजून एक पाच दहा मिनिटं लागतील, तोपर्यंत आपण जरा बसून घेऊयात. किती हे गवत त्याने काम केले. चला आता आपण ट्रॅक्टर घेऊन जाऊयात. चल येणार काय? हा चल चलो काय.
मित्रांनो, निघाले परत आता. गवत बिवत ते रिकाम केले. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओ.